रुग्णवाहिका चालकाच्या सतर्कतेने वाचले गर्भवती महिलेचे प्राण. सध्या या आपल्या धकाधकीच्या जीवनात सर्वजण व्यस्त झाले आहे. नागरिक रस्त्यावरून जाताना एखादा अपघात झाला किंवा कोणी आजारी व्यक्ती दिसल्यास त्याला दवाखान्यात नेण्यास टाळाटाळ करतात. परंतु एका एकशे दोन क्रमांकाच्या रुग्णवाहिकेच्या चालकाने एक चांगले काम करून एका गर्भवती महिलेचा व तिच्या बाळाचा जीव वाचवला. प्राप्त माहितीनुसार लोहरा इजारा येथील सपना शैलेश राठोड ही महिला गर्भवती असताना ऊसतोडीकरिता येहळा येथे गेली होती. तसेच पुसद येथील एकशे दोन क्रमांकाची रुग्णवाहिका ही कारखाना येथे रुग्ण सोडण्याकरिता गेली असता परत येत असताना त्याला रस्त्यावर सदर स्त्री गर्भवती अवस्थेत दिसली व तिला त्रास होत असल्याने त्याने सदर स्त्रीला रुग्णवाहिकेत टाकून पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयात आणले व त्यानंतर रुग्णालयातील डॉक्टरांनी सदर स्त्रीची प्रसूती केली व त्या स्त्रीने एका बाळाला जन्म दिला. सदर रुग्णवाहिका चालकाचे नाव अविनाश मस्के असे असून त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.